दहावी झाली, आता पुढे कसं?
पुढं शिकायचं म्हणताय ते बरोबर आहे, पण लांब पुण्या मुंबईला पाठवायचं म्हणजे सगळी गणितं जुळून यायला नकोत.
इथल्या इथं असतं तर राजीखुशी पाठवलं असतं ग. पण इथं काय?
आता इथेच आपल्या फलटणमध्ये आहे गुणवत्तापूर्ण शैक्षणिक सुविधा देणारे संकुल Progressive Convent School and Junior College. Phaltan बसस्थानकापासून अवघ्या सहाशे मीटर्सवर कोळकी येथे फलटण तालुक्यातील पहिली इंग्रजी माध्यमातील कॉमर्स शाखा व सायन्स शाखा. दैदिप्यमान निकालांची परंपरा, मुलांच्या सर्वांगीण विकासावर भर आणि विद्यार्थ्यांच्या उच्च शिक्षणाची हमी. निवड प्रोग्रेसिव्हची, दिशा उज्ज्वल भविष्याची.
आज दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भारतीय स्वातंत्र्यदिनानिमित्त फलटण शहरामध्ये सहयोग सोशल फाउंडेशन आणि अन्य सामाजिक संस्थांतर्फे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. तरी माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहून या ठिकाणी रक्तदान करावं. रक्तदान हे श्रेष्ठदान म्हटलं जातं, तर या ठिकाणी आपलं एक कर्तव्य म्हणून सर्व नागरिकांनी रक्तदान करावं अशी माझी सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.